मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, जीवन हे सारखेच आनंददायी चालते असे होत नाही. काही वेळेस जीवनामध्ये आनंद तर काही वेळेस दुःख येते. काही वेळेस असेही कामं आपल्यासमोर येतात की जे काम करायला घेतो पण त्यात अनेक समस्या निर्माण होतात. ती समस्या आपण सोडवण्याचा, त्याची उकल करण्याचा आपण बरेचदा प्रयत्न करतो पण उकल होत नाही. ती समस्या आणखी आपल्या मनामध्ये घर करते आणि समस्या केव्हा सुटेल, केव्हा सुटेल असं प्रश्नचिन्ह निर्माण होऊन आपल्यातच त्याबाबत चिंता निर्माण होते. मित्रांनो, जर आपल्याला आपलीच समस्या सोडवायची असेल आणि वाटत असेल की खूप मोठी समस्या आहे आणि ही समस्या माझ्याकडून सुटूच शकत नाही, तर मित्रांनो एक खूप महत्त्वाचा विचार आपण जवळ ठेवला पाहिजे. तो विचार म्हणजे असा विचार की 10,000 वर्षाचा दृष्टिकोन प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जे काही मागील 10,000 वर्ष आहे तर ते बघा आणि त्यामध्ये काही महत्त्वाच्या व्यक्तींनी कशा कशा पद्धतीने मेहनत घेऊन, परिश्रम घेऊन आपल्या समस्या सोडवलेल्या आहेत हे बघा. आणि ते बघितल्यानंतर त्यांच्या समस्या कशा होत्या आणि आपल्या समस्या कशा आहे. मित्रांनो, त्या महत्त्वाच्या व्यक्तीच्या समस्या फार मोठ्या असताना आपल्याला जाणवेल आणि आपल्या समस्या खूप क्षुद्र म्हणजे खूप कमी आणि खूप लहान समस्या आपल्याला आपल्याच असल्याच्या जाणवेल. म्हणून विचार हाच असू द्या जवळ की मागील काही वर्षाचा आपल्याजवळ विचार असावा, मागील काही वर्षाचे ज्ञान आपल्याकडे असावे, त्या व्यक्तींनी कशा समस्येतून मार्ग काढला त्याचे ज्ञान आपल्याकडे असावे. नक्कीच आपल्या समस्या आपल्याला खूप छोट्या वाटतील आणि जेव्हा आपल्याला या समस्या छोट्या वाटतील तर नक्कीच आपण त्याच्यावर कार्य करू आणि कार्य करून ती समस्या आपण सोडवू. मित्रांनो, लक्षात आले असेल ना? नक्कीच आपणही हीच अनुभूती घेऊन बघा, आपल्याला सुद्धा असाच अनुभव येईल. जीवनाला अशाच पद्धतीने सजगपणे बघूया व जीवन अधिक सुखी, सुंदर, यशस्वी आणि खूप आनंदी बनवूया. मित्रांनो, आपण ही माहिती ऐकून घेण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद आणि अमूल्य वेळ देण्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद.